नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या चांगल्या आरोग्याची महत्त्वाची चर्चा करणार आहोत. आज आपल्याला एक गंभीर पण खूप सामान्य अशी आरोग्य समस्या म्हणजेच मुतखडा, त्याला आयुर्वेदामध्ये मूत्राश्मरी म्हणतात किंवा सामान्य भाषेमध्ये Kidney Stone म्हणतात, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मूत्राश्मरी म्हणजेच मूत्रपिंडामध्ये छोटे छोटे खडे तयार होणे. हे खडे वेगवेगळ्या कारणांमुळे तयार होतात आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर कसा होतो हे आपण आज जाणून घेणार आहोत. सध्याच्या स्पर्धेच्या युगात प्रत्येकजण धावत आहे, त्यामुळे त्याचे प्रकृतीकडे दुर्लक्ष होताना दिसते. शरीरास आवश्यक पोषक तत्वे मिळत नसल्याने अनेक आजार उद्भवतात. त्यामध्ये अलीकडे पिण्याच्या पाण्याच्या कमतरतेमुळे मुतखड्याचे प्रमाण वाढले आहे. मुतखडा तयार होण्यास अनेक कारणं असली तरी पाणी कमी पिण्याचे मुतखडा होण्याचे हे महत्त्वाचे कारण आहे. याशिवाय अतिशारीरिक श्रम किंवा अतिव्यायाम या कारणाने पाण्याचे शरीरातील प्रमाण कमी झाल्याने मुतखडा किंवा Kidney Stone तयार होतो. मूत्रमार्गातील होणाऱ्या जंतुसंसर्गामुळे क्षार जमा झाल्याने त्याचे मुतखड्यात रूपांतर होते, त्यामुळेही मुतखडा होतो. मांसाहार जास्त प्रमाणात केल्यानेही मुतखडा होतो. सततच्या मूत्रपिंडाचे संक्रमण, डायबिटिक लोकांमध्ये शुगर प्रमाणापेक्षा सतत जास्तीची राहणे यामुळे देखील मुतखडा होतो. अनुवंशिकता किंवा जेनेटिक डिफेक्टमुळे मुतखडा होतो. किडनी स्टोनमुळे मूत्रमार्गात अडथळा म्हणजेच urine tract obstruction due to kidney stone निर्माण झाला तर लघवी संपूर्णपणे बाहेर न पडता अडवली जाते, त्यामुळे किडनीला सूज येते आणि वेदना निर्माण होतात. मूत्रामध्ये द्रवता कमी होणे व घनता वाढणे हा अश्मरीचा प्रधान हेतू. सूक्ष्म पचनामध्ये मेटाबॉलिझम विकृती आल्याने मूत्रामध्ये युरिक ॲसिड किंवा फॉस्फेटसारख्या पदार्थाची प्रचुरता तयार होते. त्याचे कण हळूहळू एकत्र येऊ लागतात व परिणामस्वरूप अश्मरीची म्हणजे कॅल्क्युलसची उत्पत्ती होते. मूत्राश्मरीचे अनेक प्रकार असू शकतात आणि ते विविध कारणामुळे तयार होतात. पहिला कॅल्शियम ऑक्झलेट स्टोन हा मूत्राश्मरीचा सर्वात सामान्य प्रकार आहे. जास्त कॅल्शियम आणि ऑक्झलेट यांचे संयोग होऊन खडे तयार होतात. दुसरा आहे तो युरिक ॲसिड स्टोन. जास्त प्रोटीन आणि उच्च युरिक ॲसिडमुळे हे खडे तयार होतात. तिसरा आहे तो स्ट्रुवाइट स्टोन. मूत्रपिंडात इन्फेक्शन होऊन या प्रकारच्या खड्यांचा जन्म होतो. चौथा आहे तो सिस्टीन स्टोन. मूत्राश्मरीची लक्षणे काय आहेत? मूत्राश्मरीमध्ये लक्षणे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळी असू शकतात, परंतु काही सामान्य लक्षणे तुम्हाला सांगत आहे. ओटीपोटात आणि जननेंद्रियाजवळ निर्माण होणाऱ्या वेदना, सतत मूत्र विसर्जन करण्याची गरज वाटत राहणे, एका वेळी कमी प्रमाणात मूत्र शरीराबाहेर टाकले जाणे, छातीच्या बरगड्यांच्या खालच्या बाजूला पाठीमागे तीव्र वेदना, मूत्र विसर्जन करताना होणाऱ्या वेदना किंवा आगाग जळजळ. विशेषतः खडे मूत्रमार्गात अडकल्यास भरपूर तीव्र वेदना होऊ शकतात.
मूत्रामध्ये रक्त येणे, मूत्र पिवळसर किंवा लालसर होऊ शकतं. लहान खडे बाहेर पडत असताना लघवी करताना वेदना होऊ शकते. उलट्या, चक्कर येणे, थकवा अशा गोष्टी जाणवू शकतात. जंतू संसर्ग असेल तर थंडी व ताप मोठ्या खड्यांच्या बाबतीत असं लक्षण होऊ शकतं. मूत्राश्मरी होण्याची कारणे काय आहेत? सर्वात महत्त्वाचं कारण आहे पाणी कमी पिणे. शरीरात पाणी कमी होणे म्हणजेच पाणी अगदी कमी पिणे अथवा शरीरामध्ये पातळ पदार्थ आपण जे घेत असतोय ते कमी घेण्याने मुतखडा किंवा Kidney Stone होण्याचे प्रमाण वाढते. मूत्रवेग धारण करणे म्हणजे आपल्याला लघवीला आला असेल तर आपण ते अडवून ठेवतो, वेळेवर जात नाही, हे सुद्धा मुतखड्याचे आपलं कारण असू शकतं. किंवा मूत्राशयात अधिक काळ मूत्रसंचिती राहते म्हणजेच आपण लघवीला उशिरा जातो, योग्य वेळेला जात नाही, अशा वेळी सुद्धा मुतखडा होऊ शकतो. आहारामधल्या काय त्रुटी असतात? जास्त प्रमाणात कॅल्शियमचे आहार घेणे, मीठ जास्त प्रमाणात घेणे, प्रोटीन गरजेपेक्षा जास्त घेणे म्हणजे तुम्हाला वन पॉईंट टू किंवा टू ग्रॅमपेक्षा जास्त घेणे, अतिशर्करेचं सेवन म्हणजे साखर जास्त प्रमाणात खाणे, यामुळे खडे तयार होण्याची शक्यता वाढते. अनुवंशिक कारणे, काही लोकांना मूत्राश्मरी होण्याचा उच्च धोका असतो कारण जनुकीयदृष्ट्या ते अधिक संवेदनशील असतात. बऱ्याच जणांना अनुवंशिकतेनुसार सुद्धा खडे होऊ शकतात. काही औषधांचा वापरामुळेही खडे होऊ शकतात, विशेषतः जास्त कॅल्शियम घेणारी औषधे म्हणजे जे लोक जास्त कॅल्शियमची औषधे घेतात त्यांच्यामध्ये खडे होण्याचे प्रमाण वाढते. मुतखड्याचे किंवा किडनी स्टोनचे निदान करण्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट, याचबरोबर जास्त महत्त्वाची आहे ती सोनोग्राफी. सोनोग्राफीमध्ये स्टोन उजव्या किडनीत आहे, डाव्या किडनीत आहे, कोणत्या ठिकाणी आहे, युरेटरमध्ये आहे हे कळत असते आणि गरज पडल्यास आपल्याला सिटी स्कॅनही करावा लागतो. तसेच प्रत्यक्ष स्टोनची प्रयोगशाळेतील तपासणी या चाचण्याही काही वेळा कराव्या लागतात. मुतखड्याचा उपचार हा त्याचा आकार व तो मूत्रमार्गाच्या कुठल्या भागात आहे यावरही डिपेंड्स असतो. सामान्यतः मूत्रपिंडात मूत्रवाहिनी, मूत्राशय असलेले साधारण आठ ते दहा बारा मिलीमीटरचे लहान मुतखडे आयुर्वेदिक औषधांनी निघून पडतात, सहज पडून जातात. मात्र हे खडे बाहेर निघून गेलेत याची पुष्टी करण्यासाठी सोनोग्राफी आपल्याला करणे गरजेचं असते. म्हणजे आयुर्वेदिक औषधं घेतलं आणि दुखणं थांबलं तर बऱ्याच वेळा लोक ते औषधही खायचं सोडून देतात आणि सोनोग्राफीही करत नाहीत. तर असं न करता आपल्या वैद्याकडून त्याची औषधं घेणे आणि काही दिवसानंतर वैद्याने सांगितल्यानंतर त्याची सोनोग्राफी करून खडा आहे की नाही हे बघणे सुद्धा तितकेच जास्त महत्त्वाचे आहे. मूत्राश्मरीवरील उपचार पद्धती विविध आहेत. आत्ता मी तुम्हाला आयुर्वेदिक औषधांसंबंधी सांगितले. पाणी जास्त पिणे हे सुद्धा तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. लहान मूत्राश्मरी म्हणजे दोन एम एम, तीन एम एम असे जे खडे आहेत ते आपोआप बाहेर पडू शकतात. रोज किमान दोन ते तीन लिटर किंवा आठ ते दहा ग्लास पाणी पिणं महत्त्वाचं आहे. गरज असल्यास लोक शस्त्रक्रियाही सांगतात. हल्ली मुतखड्याच्या शस्त्रक्रियाही सोप्या पद्धतीनं एंडोस्कोपी किंवा दुर्बिणीद्वारे केल्या जातात.
त्या शस्त्रक्रियेमध्ये लिथोट्रिप्सी आहे, म्हणजे शॉकवेव्ह लिथोट्रिप्सी म्हणतात त्याला. या उपचारात कसं असतं की ध्वनी लाट वापरून खडे फोडले जातात. जर खडे खूप मोठे असतील आणि फोडले जाऊ शकत नाही तरी पण वेगवेगळी सर्जरी केली जाते, ज्याच्यामध्ये आर I R S अशी एक नावाची शस्त्रक्रिया आहे. मुतखडा युरेत्रामध्ये असेल तर छोट्या दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्यात येते, त्याला यू आर एस एल असेही म्हणतात. खडा फोडण्यासाठी लेझर अथवा अल्ट्रासाऊंड तंत्राचाही वापर केला जातो, यानं कोणतीही जखम होत नाही. पी सी एन एल शस्त्रक्रिया ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आणि जास्त प्रमाणात केली जाणारी शस्त्रक्रिया आहे. मूत्रमार्गातून एक कमी व्यासाची दुर्बीण टाकली जाते जी फ्लेक्झिबल असते, त्याच्यातील लेझर किरणाद्वारे खडे फोडले जातात. सध्याच्या काळात विकसित अशा छोट्या दुर्बिणीद्वारे पी सी एन एल शस्त्रक्रिया अगदी सोप्या पद्धतीने केली जाते. मूत्रपिंडातील खड्यासाठी ही शस्त्रक्रिया सुवर्णमानक अशी शस्त्रक्रिया मानली जाते. ओपन सर्जरी, मूत्रपिंडातील खूप मोठ्या आकाराचे खडे काढण्यासाठी करण्यात येणारी शस्त्रक्रिया ह्याला ओपन सर्जरी म्हणतात. म्हणजे जी दुर्बिणीद्वारे नाही केली जात, डायरेक्ट चिरफाड करून केली जाते, त्याला ओपन सर्जरी असे म्हणतात. मूत्राश्मरी टाळण्यासाठी काय करावं? नियमित व्यायाम करणे, वजनावर नियंत्रण ठेवणे, रोज किमान तीस मिनिटं शारीरिक सक्रियता ठेवणे म्हणजे चालणे असे प्रयत्न करू शकता. हायड्रेटेड राहणे, पाणी तर पिणे आहेच, त्याबरोबर ताज्या फळांचे रस, हर्बल चहा यांचा वापर करून मूत्राश्मरी टाळण्यास मदत करू शकते. खडे पडून गेल्यानंतर त्याचा पुनरुद्भव होऊ नये म्हणून बरेच दिवस पथ्य सांभाळणेही जरुरीचे असते, ज्यामध्ये क्षार अधिक प्रमाणात असतात असे पदार्थ टाळले पाहिजेत, जसं की अळूची भाजी, टोमॅटो, कोबी, फ्लावर यासारखे पदार्थ पूर्ण वर्ज्य करावेत. मूत्रप्रवृत्तीचे व मूत्राचेही प्रमाण अधिक राहावे याची काळजी घेतली पाहिजे. नारळाचे पाणी असेल, निरा किंवा तत्सम द्रव्य पदार्थ अधिक प्रमाणात घेणे आवश्यक ठरते. उष्ण, तीक्ष्ण, विदाही, तळलेले पदार्थ वर्ज्य समजावेत. आयुर्वेदानुसार मूतखड्यामध्ये होणारी जी पोटदुखी असते त्याला घरगुती उपाय ही सुरुवातीला तुम्ही करून बघू शकता, ज्याच्यामध्ये अर्धा कप गरम पाण्यात साजूक तूप टाकून तुम्ही घेऊ शकता. मूत्राश्मरी पडून गेल्यानंतर म्हणजे खडे पडून गेल्यानंतर त्याचा पुनरुद्भव म्हणजे परत परत जो होतोय तो टाळण्यासाठी वरुणादी काढा चार चार चमचे दिवसातून दोन वेळा पाण्याबरोबर जेवणानंतर घेतला किंवा अनेक दिवस घेत राहिला तरी चालते. निष्कर्ष असा आपण यामध्ये काढू शकतो की मूत्राश्मरी ही एक सामान्य आणि तितकीच गंभीर अशी समस्या आहे, पण योग्य काळजी, सावधगिरी घेतली तर ही टाळताही येऊ शकते. चांगली पाणी पिण्याची सवय लावून आहारात सुधारणा करून मूत्राश्मरीपासून आपण वाचू शकतो. आणि मूत्राश्मरीत वेळेवर उपचार घेतल्यास, त्याच्याकडे दुर्लक्ष न केल्यास, सुरुवातीला छोटा खडा असताना आयुर्वेद तज्ज्ञाला दाखवल्यास तुमचा वेळ, उपचाराचा वेळ, पैसाही वाचू शकतो आणि लवकर तुम्ही बरे होऊ शकता आणि तुमच्या वाढणाऱ्या समस्यापासूनही तुम्ही वाचू शकता. आपल्या आरोग्याबाबत कोणत्याही चिंतेसाठी तुम्ही तरीही तुमच्या जवळच्या डॉक्टरचा सल्ला घेऊ शकता.
आशा आहे की या माहितीने तुम्हाला मूत्राश्मरीबद्दल किंवा मुतखड्याबद्दल, किडनी स्टोनबद्दल अधिक तुम्हाला माहिती मिळाली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपले विचार कमेंट्समध्ये जरूर व्यक्त करा आणि कोणत्याही आरोग्यविषयक प्रश्नासाठी आपल्याला सहाय्य हवे असल्यास आपण आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.